शास्त्र सांगतात कर्माची जी बंधन आहेत, कर्माच्या गाठी ज्या आहेत, ज्या बांधलेल्या आहेत, जे कर्म करून सोडलेले आहेत, ते माणसाला भोगावेच लागणार. मला मुळात फक्त मुद्दा एवढा सांगायचा आहे, एखाद्या गोष्टीकरता हजारो वर्षापासनं, काही महिन्यापासनं प्रतीक्षेत असणारा व्यक्ती ज्यावेळेस ते सुखाची आनंदाची वस्तू, व्यक्ती किंवा एखादी घटना आपण अनुभवतो, उपभोगतो, मात्र तो आनंद क्षणिक माणसाच्या जवळ असतो. म्हणजे काय, आपल्या लेकरांचं लग्न व्हावं हे प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. त्याच्याकरता प्रयत्न नाही, प्रयत्नाची पराकाष्ठा केल्या जाते. पण आनंद किती दिवस? लग्न होईपर्यंत. लग्न झालं आणि आलेली व्यक्ती ज्यावेळेस आपल्या मनासारखं वागत नाही, कोणी असो मग, आपल्या नवऱ्याच्या मताप्रमाणे म्हणा, सासूच्या मताप्रमाणे म्हणा, कारण इथं सगळ्यांचं स्वतंत्र मत आहे. दोन घटना असतात बघा, परिवार म्हटलं की दोन घटना असतात. एक घटना अशी आहे, कुटुंबामध्ये असणारी सासू ही कुणाची तरी मुलगी आहे, कालांतराने ती सासू झाली. ज्या वातावरणामध्ये, ज्या कालखंडामध्ये ती जगली, त्या कालखंडामध्ये आत्ताच्या अनुकूल युगाचा तिला काहीच अनुभव नाही. तिच्या दृष्टिकोनामध्ये आत्ताचं युग हे चुकीचं युग असतं. वास्तविक पाहता तिची विचार तुलना ती नसते, तिला म्हणायचंही तसं नसतं, पण ती त्या वातावरणातून समोर गेलेली असते. आणि दुसरी घटना अशा प्रकारची आहे, घरामध्ये आलेली सून त्या वातावरणामध्ये वाढलेली नसते, त्याच्यामुळे ती दुसऱ्याला त्या दृष्टिकोनातून पाहते. बरं, अजून एक विचित्र स्वभाव तुम्हाला सांगतो कुटुंबातला कसा असतो. कुटुंबातल्या व्यक्तीच्या ठिकाणी दोन घटना असतात, एक आपली मुलगी असते आणि एक आपली सून असते, आहे का नाही? समजा आपली मुलगी लग्न करून सासरी निघून गेली आणि तिच्या पतिदेवानं एक दिवस टूर काढला, दोघं जण फिरायला गेलेत. जिथं फिरायला गेले ना तिथे या बाईच्या मुलीनं जीन्स पॅन्ट टी शर्ट घातला, फिरायला गेलेत, फोटो काढलेत आणि जावाई बापूंना फोटो टाकलेत, मामी फोटो टाकले बरं का तुम्हाला, जीन्स पॅन्ट घातलेला आहे स्वतःच्या मुलीनं. पण शेजारच्या बाईला दाखवताना काय म्हणेल, बघ बघ कसा लक्ष्मीनारायणाचा जोडा दिसतो जीन्स पॅन्टवर. आणि स्वतःच्या सोनबाईनं नुसतं नाव जरी काढलं तरी मग तिथून सुरुवात होते, तुझ्या बापानं तुला हेच शिकवलं का? इथेच फरक असतो आणि इथूनच वाद निर्माण होत असतात. हा भेद ज्या दिवशी समाजातला संपेल ना, असे हजारो कुटुंब माझ्या नजरेमध्ये आहेत.
की ज्या दिवशी एखादी मुलगी सून म्हणून घरात येत असते त्या घरातील लोक सून म्हणून न पाहता तिच्याकडे स्वतःच्या मुलीच्या स्वरूपानं पाहतात. त्याच्यामुळे त्यांचे कुटुंब आनंदानं पुढचा प्रवास करत असतात. हजारो लोक आहेत तसे, परंतु ज्याचा दृष्टिकोन उत्तम आहे त्या दृष्टिकोनाच्या ठिकाणीच ह्या उत्तम व्यवस्था असतात. आणि ज्याचा दृष्टिकोनच चुकीचा आहे, असं म्हणतात ऑपरेशन जास्तीत जास्त केलं तर दृष्टीचं होऊ शकतं, दृष्टिकोनाचं नाही. परमार्थाची गरज काय कलियुगामध्ये माहित आहे? तुम्ही किती उच्च शिक्षण किती चांगल्या कॉलेजमध्ये, कॉन्व्हेंटमध्ये, महाविद्यालयामध्ये घ्या, पण तुम्हाला शिकवत असताना त्रिकोण, चौकोन, काटकोन, षटकोन सगळे कोन शिकवले जातील, पण दृष्टिकोन शिकवल्या जात नाही. बरं, एकदा 10वा वर्ग 12वा वर्ग ग्रॅज्युएशन झालं की तुमच्यापैकी एखाद्यानं कोणीतरी हात वर करून सांगा की महाराज आमची शाळा कॉलेज संपला आणि नंतर आम्हाला त्रिकोणाचं एकदा तरी काम पडलं. काम पडलं? मला तर प्रश्न पडतो तो साईन कॉस थिटा गेला कुठं? आतापर्यंत कधीच शाळा सोडली तेव्हापासून नंतर तो थिटा बिटा काहीच दिसलं नाही. बरं, ज्याचं काम पडतं व्यावहारिक जीवनामध्ये जगण्याकरता त्रिकोण चौकोन नाही, दृष्टिकोन, तो दृष्टिकोन मात्र कधीच शिकवला जात नाही. आमच्या परमार्थामध्ये त्रिकोण चौकोन नाही शिकवले जात, पण जगण्याकरता आवश्यक असणारा दृष्टिकोन मात्र शिकवला जातो. तरी सुद्धा परमार्थाकडे पाहण्याची दृष्टी मात्र लोकांची अजून चुकीचीच आहे. इथं आल्यानंतर ग्रंथपाठ करणं, उपवास करणं, कर्मकांड करणं हा एवढाच विधी नाही. एखाद्या चुकीच्या मार्गावर परिक्रमण करणारा व्यक्ती या मार्गात येऊन उत्तम वैचारिक होणं याच्याकरता परमार्थाची निवड आहे. मी तुम्हाला उगाच हे सांगत बसणार नाही, रामायण पाठ करा, हे पाठ करा, ते पाठ करा. आधी एक चांगला माणूस बनण्याकरता हे ग्रंथ वाचा. ज्या दिवशी तुम्हाला उत्तम माणूस बनता येईल ना, त्या दिवशी प्रभू रामचंद्र स्वतः तुमच्या मुखातून ram katha वधवून घेतील. उत्तम माणूस बनता यायला पाहिजे. सगळं पाठांतर आहे आणि तुम्ही उत्तम माणूसच नसाल, पाठांतर असून उपयोग तरी काय? चला असू द्या, आपला विषय चालला आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेत ज्यावेळेस आपण असतो, उत्तम घटना आली तरी सुद्धा एक वेळ असा असतो, लोक असं म्हणतात सुखाचे दिवस लवकर निघून जातात, आठवत नाही, आहे का नाही? आपल्या सप्ताहाकरता आपण 4-5 महिन्या आधीपासून प्रयत्नात असतो, पत्रिका छापतो, ॲडव्हर्टाईज करतो, आतुरता लागते कधी सप्ताह येईल, कधी सप्ताह येईल. आज सप्ताहाचा 6वा दिवस उजाडला, आहे का नाही? याचा अर्थ सप्ताह हा सुखाचा असतो आणि या सुखातले 6 दिवस कसे हसत हसत निघून गेले आपल्याला कल्पना सुद्धा राहिली नाही. उद्या सांगता होईल, परवा काला होईल आणि नंतर वर्षभर परत पुढच्या वर्षीच्या प्रतीक्षेमध्ये तुम्ही या ठिकाणी बसून राहाल. सुखाचे दिवस. तसं प्रभू रामचंद्रांच्या जीवनचरित्राचा जर विचार घेतला, जब ते राम ब्याही घर आये, नित नव मंगल मोद बधाई. जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण आहे, पण हे आनंदाचं वातावरण काही क्षणापुरतं कदाचित असेल. एक वेळचा प्रसंग आहे, राजा दशरथ अगदी प्रसन्न चेहऱ्यानं सकाळी सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्या राजदरबारामध्ये दर्पण म्हणजे आरशाच्या समोर उभे होते आणि चेहऱ्याचं निरीक्षण करत होते आपल्या स्वतःच्या. आणि ते चेहऱ्याचं निरीक्षण करत असताना राजा दशरथांनी बारीक निरीक्षण केलं तर दशरथांना निदर्शनात आलं की आपल्या कानाजवळचा एक केस पांढरा झालाय. किती? एकच केस पांढरा झालेला आहे. राजा दशरथाच्या डोळ्याला अश्रू आले. आमच्या परिसराला उमाडी म्हणून एक गाव आहे, तिथे एक महात्मे होऊन गेलेत, श्री संत वियोगी महाराज. आणि वियोगी महाराजांनी राजा दशरथाचं जीवनचरित्र म्हणजे त्या आरशाच्या समोर आलेल्या प्रसंगाचं चरित्र शब्दामध्ये अभंगाच्या स्वरूपामध्ये रेखाटलेलं आहे. वियोगी महाराज काय बोलतात?
आजच पहिले पत्र मिळाले, वाचून नयनी जीवन आले. आजच पहिले पत्र मिळाले, वाचून नयनी जीवन आले.
राजा दशरथ त्या ठिकाणी विचार करतायत, पहिलं पत्र मिळालं म्हणजे एक संकेत भेटला. एखादा केस पांढरा झाला, केस पिकला की लोक काय म्हणतात, आता काय राहिलं, झालंय सगळं, लेकरं झाले, त्यांची लग्न.